नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा एपिसोड बनवणं इतकं माझ्या दृष्टीने महत्त्वाचं होतं आणि हा कुणासाठी हे पण तुम्हाला सांगतो. ज्या दाम्पत्याच्या नवरा बायकोच्या पोरी आणि पोरं ही समजा आता 10वी 11वीला आहेत, 12वीला आहेत, काही 2 वर्षांनी जात्यान, काहींनी आता बाहेर टाकायचे शिकायला, आपल्या गावापासून, आपल्या घरापासून, आपल्या शाळेपासून ही पोरं लांब जाणार आहेत, मुलं मुली. किंवा मुलगी म्हणते मला मोबाईल घेऊन द्या, तिला ऑलरेडी मोबाईल आहे आत्ता. तर त्या आईवडिलांसाठी हा एपिसोड बनवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या संबंधीची माहितीच कुठं नाही. मी बरंच चेक केला विषय. विषय इतका गंभीर आहे की आपली जी मुलगी आहे ती शिकते, अभ्यासासाठी त्याला मोबाईल घेऊन गेला. पहिली गोष्ट, मुलीच्या किंवा मुलाच्या मोबाईलला लॉक असायची काही गरज नाही, त्यांना लॉक ठेवून द्यायचं नाही अजिबात. लॉकचा अर्थ काय होतो की तुझं काहीतरी गोपनीय काय आहे का आतमध्ये, त्या मुलीचा मुलाचा मोबाईल चेक करा तुम्हाला सांगतो. आणि मुलीच्या मोबाईलमध्ये ठराविक मी सांगतो ते ॲप डाउनलोड केलेले नसले पाहिजे, ध्यानात ठेवा. ते डाउनलोड आहे का नाही त्याची ॲपची सगळे चेक करा तुम्ही. तो एक तर लॉक ठेवायचा नाही मोबाईलला. दुसरी गोष्ट, ते ॲप सांगतो. नंबर 1 टिंडर, बंबल आणि मूस. मूस हा ॲप आता नवीन लॉन्च झाला आहे, पण मूस हा ॲप फक्त मुस्लिम मुला मुलींसाठी ध्यानात ठेवा. मूस हा मुस्लिम मुला असून कुणी असू द्या, मुस्लिम असू द्या, हिंदू असू द्या, अजून कुणी असू द्या, पण प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांचं मुलींचं हे ॲप 3 बंबल आणि टिंडर यांनी लय धुमाकूळ माजला आहे. आणि हे ॲप म्हणजे काय तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या डोक्यात एवढंच असतं की मी रक्ताचं पाणी करीन, मी किती कष्ट करीन, पण माझ्या पोरीला शिकवीन, मग ती काहीतरी झाली, तिला 50,000 पगार मिळाला तर मी स्वाभिमानाने गावात फिरन, एवढं तुमच्या डोक्यात, बाकी काय नाही. त्यांच्यासाठी तुम्ही लढताय. पण हे मी सांगतो हे का का गरजेचं आहे, तिच्या मोबाईलमध्ये हे टिंडर आणि बंबल आणि तुम्हाला सांगतो मूस असा कुठलाही ॲप नसला पाहिजे. हे ॲप असे आहेत, ॲप डाउनलोड केलेले नसले पाहिजेत. हे ॲप असे आहेत, हे फ्रेंडशिप ॲप आहेत तुम्हाला सांगतो. हे ॲपच्या माध्यमातून त्या मुलीला एक 700 रुपये भरलं की त्या ॲपमध्ये ती मेंबर होते. ते 700 पण शाळेत वारस लागतात म्हणून मागितलेलं असू शकतात. आणि तिला समजा लई चांगली मुलगी, तिला काय माहीत नसलं, आणि प्रत्येक बाप म्हणतो माझं 100 नंबरी सोनं आहे, तुझं मग 100 नंबरी आहे, पण तिच्याबरोबरच्या मैत्रिणी 100 नंबरीत का ह्याचा तपास आहे का? तुमचं काय कंट्रोल आहे का? त्या तिच्या मैत्रिणी कशा असाव्यात? अजिबात नसतं कंट्रोल. त्या 4 जणीच्या नादी लागून ही बिघडते तुम्हाला सांगतो. तुमची चांगलीच आहे, त्याबद्दल वाद नाही, पण चारच्या कोणत्या पवळे शेजारी बांधला डवळा आणि वान नाही पण गुणला तसा प्रकार होतो. आणि हे जे ॲप्स आहेत ते काम काय करतात तुम्हाला सांगतो. त्यांचा विषय असतो की ते मुलीचं जर मोबाईल असेल ना, ते आपलं ॲप त्यांनी डाउनलोड केलं तर तिला 5000 4000 मुलांचे फोटो, ती तसली रंगीत कपड्याची पोरं देखणी, बरं त्यांच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड, ती काय अशी दरवाजा नसल्या संडास पुढे उभी नसतात, ती उभी कुठं असतात माहिती आहे का? ऑडी, मर्सिडीज, कोणकोणतं हेलिकॉप्टरमध्ये, कोणकोणतं स्वतःचं प्लेन आहे असं दाखवतो. काय माहिती आता काय लय आवड आहे. ती इतकी रिच श्रीमंत दाखवणार, रेबॉनचा गॉगल आणि ते तरांतीन, आणि मग ते पोरी आणि ते फ्रेंड रिक्वेस्ट, मग चर्चा आणि नंतर मीटअप होतो. म्हणजे एकमेकाच्या शारीरिक संबंधासाठी ते ऑफर घेतात, ही पण ऑफर स्वीकारते, लाख लफडे चालू होतात. आणि तुम्हाला एक दिवस कळतं आपली पोरगी पळून गेली आहे, आपल्या पोरीने काहीतरी हे केल्यामुळं आत्महत्या केली आहे. आणि मी ही सांगणे स्टोरी सांगण्यामागचं कारण तेच होतं, आपल्या सबस्क्रायबरच्या भावाच्या मुलीने 6 दिवसापूर्वी आत्महत्या केली, पण तिचा विषय वेगळा झाला. त्यांनी ह्या ॲपच्या माध्यमातून एक मुलगी एकदम चांगली सुसंस्कृत घरातली, पण ह्या मैत्रिणीच्या नादाने ॲप डाउनलोड केला आणि त्या ॲप डाउनलोडमध्ये ते असं एक व्हिज्युअल व्हिडिओ कॉलिंग इकडून व्हिडिओ कॉलिंग तिकडून त्या मुलासंग बोलली बोलली, पण तो मुलगा इथला जे भारतातला, त्या मुलाने काय केलं, तिथे जे व्हिडिओ आहे बघा आता तंत्रज्ञान किती पुढे गेलं आहे, तिथं जे व्हिडिओ आहे ना 5 मिनिटाचा, ते व्हिडिओमध्ये तिथं फक्त मुंडकं असं व्हिडिओमधून एडिट करायसाठी मुंडकं असं कट केलं आणि फॉरेनरचा नांगापुंगा कार्यक्रम चालू असतो ना, फॉरेनर बायांचा, ती तसल्या लाल बाया, त्यांच्या डोक्यावर ती चिकटावलं रशियनवर, म्हणजे त्या ह्याच्यामधून ती मुंडकं, आणि मग ते असं वाटायचं की हीच मुलीचा ही चालला आहे. आणि ते ॲप्लिकेशन शिला पाठवलं, त्याचा व्हिडिओ पाठवला, हे बघ मी तुझं असं बनवलं, तू माझ्याबरोबर रात्रभर मी आणि माझे मित्र शरीर सुख दे बरं का. त्या आयुष्यामध्ये ती पोरगी आयुष्यात म्हणजे ती खाली वर मध्ये वर मान करू मग ती इतकी बेकार फसली. तिने तिचं मन आईशी वडिलाशी कोणाशी तरी वडिलांशी नसेल आईशी बोलायला पाहिजे कोणाला तरी, तिने कुणाशी बोलली नाही आणि तिने रात्री गळफास आत्महत्या केली. हे आपल्या सबस्क्रायबरच्या बाबतीत घडलेला विषय आहे. त्यामुळं मुलींना आणि मुलांना दोघांना बी, आणि मुलांना बी सेम आहे. मुलांचा तर कार्यक्रम लय गदाळ होतोय, तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगेल. ते काय लय हुशार अशातला भाग नाही किंवा त्याला लय कळते मिशा फुटली अशातला तर अजिबातच भाग नाही. त्यांना सुद्धा कसे कसे ट्रॅप बनवल्यात. कारण तुम्हाला सांगतो, ह्या जगात एक चांगला असेल तर 10 फसवणार आहेत तुम्हाला. हां, फसवणारे लोक भरपूर आहेत. आणि त्यांनी अशा माध्यमातून त्या मुलीने आत्महत्या केली आणि त्यामुळं हे एपिसोड मला बनावा वाटला. त्या ते टिंडर आणि बंबल हे ॲप जर असतील, डाउनलोड केलेले असतील, तर ते ॲप तिथून काढून टाकायचे किंवा ते डिलीट करायला लावायचे, समज द्यायची नाही, पळून गेली म्हणून समजा, काही होऊ शकतं. असा विषय असल्यामुळं ही माहिती तुम्हाला देणं गरजेचं वाटलं, म्हणून हा एपिसोड मी बनवित आहे. माहिती जर व्यवस्थित वाटली असेल तर सबस्क्राईब करायला काहीच अडचण नाही किंवा आपण डाउनलोड करायला हरकत नाही. रामकृष्ण हरी.